रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे टमाटे चटणी. त्यासाठी मी टमाटे घेतलेत. आमच्या घरात खूप आवडतं, तुम्हीही ट्राय करा, खूप भारी लागतं. भातावर, चपातीवर, कशावरही खाऊ शकता. चला तर मी टमाटे स्वच्छ धुवून पुसून घेतलेत. आता मी याला कट करते. हे बघा, मी टमाटे असे बारीक बारीक कट करून घेत आहे. चटणीसाठी एकदम बारीक कट करायचे आहेत. हे साईडचं नाही घ्यायचं आपल्याला, हे टाकून द्यायचं, हे नाही घ्यायचं. हे बघा, टमॅटोच्या चटणीसाठी मी घेतले 10-12 लसणाच्या पाकळ्या, कडीपत्ता. कडीपत्ता मी माझ्याकडे झाड लावलं, छोटे छोटे ते घेतले, पण खूप भारी वास त्याचा आणि ताजे ताजे आहे. कोथिंबीर आहे. मी टमॅटो चिरून घेतले बघा, असे बारीक चिरून घेतलेत. जिरे, मोहरी आणि आहे दाण्याचा कूट. आणि लागणार आहे आपल्याला लाल तिखट, चवीपुरतं मीठ. हे बघा आपली सामग्री, एवढा साहित्य आपल्याला लागणार आहे. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी घेतली आहे कढई. कढई तेल घालते मी 2 माप आता. चला तेल घालते मी कढईमध्ये 2 माप. खूप भारी लागते, तुम्ही पण ट्राय करा. भातावर तर इतकं भन्नाट लागतं ना, काही भाजी नसली तरीही चालते, तुम्ही रोज बनवून खाल, इतकं भारी लागतं. हे बघा, मी 2 माप तेल घेतले. आपलं तेल गरम, कारण मी कढई ठेवल्यावर गॅस ऑन केला आहे. तेल आपलं गरम झाले, तेल भरपूर गरम झाले आता. हे बघा, मी लसूण बारीक चेचून घेतलाय आणि कडीपत्ता. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा, परतून घ्यायचा.
हे बघा, कांदा लाल झाला आहे. आता आपण हे चिरून ठेवलेला टोमॅटो याच्यात ॲड करणार. ह्याला 1-2 मिनटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपण याच्यामध्ये बाकीचं ॲड करणार आहोत. आता मी याच्यामध्ये हे लाल तिखट ॲड करते. मी 2 चमचे ॲड करते कारण आम्हाला तिखट आवडते त्यामुळे. आता मी हे मीठ 1 चमचा ॲड करते. आता आपल्याला हे बघा, टमाटा छान शिजला आहे. आता मी हे जे दाण्याचं कूट घेतले ते घालणार आहे. 2 मिनटं याला भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद घालत आहे. बघा किती छान दिसत आहे, खायलाही खूप टेस्टी होते. अशा पद्धतीने तुम्हीही एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी होते. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याला एक 5 मिनटं नाहीतर एक 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं आणि गॅस एकदम बारीक करायचा. थोडीशी मी कोथिंबीर घालते. आता आपण याला झाकून घ्यायचं.
हे बघा, तयार झाली आपली टोमॅटोची चटणी. किती भारी दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटते ना. भातासोबत तर इतकं भारी लागते आणि गरम गरम भाकरीसोबत खावा, चपातीसोबत खावा, कशासोबतही मस्त लागते. एकदा टेस्ट करा, तुम्ही तयार करून बघा, रेडी माझ्या पद्धतीने बनवून बघा, एक नंबर आहे. चला बघा, मी याला वरून आता फोडणी द्यायची आहे आपल्याला जिरे मोहरीची, मग खाण्यासाठी तयार. असंही खाऊ शकता तुम्ही. हे बघा, मी तेल घेतले गरम करायला. आपण वरून फोडणी द्यायचं आहे त्याला, जिरे आणि मोहरी घालणार आहे. मोहरी आधी टाकायची आणि मग जिरे टाकायचे. हे बघा, तेल गरम झालं आहे. आधी आपल्याला मोहरी टाकून घ्यायची, त्यानंतर जिरे. 2 मिनटं बंद कर. हे बघा, एक नंबरच आहे दिसायला पण आणि खायला पण. पाहू शकता तुम्ही. चला तर मग घेऊन येते मी तुमच्यासाठी अशीच एक नवीन पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये.
करा.